मित्रांनो, Jeevanache rang या चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे आयुष्यावर बोलू काही. मित्रांनो, जन्म आणि मृत्यू या दोन स्टेशनाच्या दरम्यान धावणारी सुख दुःख आनंद या स्टेशनावर थांबत अनुभव वेचत वेचत पुढे धावणारी ट्रेन म्हणजे आपलं आयुष्य. आयुष्य एक पुस्तक आहे. या पुस्तकातील जन्माचं पहिलं पान आणि मृत्यूचं शेवटचं पान ईश्वराने लिहिलंय. मित्रांनो, निदान या दोन गोष्टी देवाने त्याच्या हातात ठेवल्यात म्हणून बरं आहे. नाहीतर आज त्याच्या नावाने नको नको ते बोलणाऱ्या विचाराच्या माणसांनी देवाला तडीपार करायला कमी केलं नसतं हो. खरं आहे की नाही? मित्रांनो, या आयुष्यरूपी पुस्तकाची मधली पानं, या आयुष्यरूपी पुस्तकाची मधली पानं आपल्याला आपल्या कर्माने भरावी लागतात. आपण जे कर्म करतो, ते कर्म या पानावर गिरवायचं असतं. आपण केलेलं कर्म या पानांवर गिरवायचं असतं. सुख दुःखाचा ठसा त्या पानांवर उमटवायचा असतो. झालेल्या चुका सुधारावायच्या असतात. झालेल्या चुका सुधारावायच्या असतात, त्यातून काही शिकून पुन्हा पुढे जायचं असतं. मित्रांनो, यालाच आयुष्य म्हणायचं असतं. यालाच आयुष्य म्हणायचं असतं. कोणाचंही आयुष्य कधीही परिपूर्ण नसतं हो. प्रत्येकाच्या जगण्यात काही ना काही कमी असतं. नशीब कुणीच कुणाचं घडवत नाही. नशीब कुणीच कुणाचं घडवत नाही, तर आपलं नशीब हे आपलं कर्मच घडवत असतं. आपलं कर्मच घडवत असतं. मित्रांनो, दुःख आहे म्हणून आयुष्य संपायचं नसतं हो. दुःख आहे म्हणून आयुष्य संपायचं नसतं. त्या दुःखाचा सामना करून पुन्हा नव्याने सुरुवात करायची असते. दुःखातही सुख शोधायचं असतं. त्यालाच आयुष्य म्हणतात. यालाच आयुष्य म्हणतात. मित्रांनो, आयुष्य म्हटलं की चालता पळता उठता बसता कधी कधी ठेच लागणारच हो. म्हणून का चालणं सोडायचं का?
नाही ना? एक कायम लक्षात ठेवायला हवं, एक कायम लक्षात ठेवायला हवं मित्रांनो, थंड पाणी आणि गरम इस्त्री, थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात ना, तसंच शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. खरं सांगू मित्रांनो, आयुष्यात समोरच्याच्या डोळ्यातील पाणी टिपता आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या मित्रांनो, नात्यात मान अपमान कधीच नसतो. नात्यात मान अपमान कधीच नसतो. फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. हेच खरं आयुष्य असतं. आयुष्य असंच जगायचं असतं, असंच जगायचं असतं. मित्रांनो, ज्यांनी जन्माला घातले ते आईबाबा, ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं ते आईबाबा आणि परमेश्वर आपल्या सोबत असले ना, तरी जगायचं आपल्याला असतं. आयुष्य आपलं असतं, ते कसं जगायचं हे आपणच ठरवायचं असतं. पडत उठत, पडत उठत, अनुभवातून शिकत जगायचं असतं हो. आयुष्यात कितीही वेळा पडलात ना, आयुष्यात किती वेळा पडलात याला महत्त्व नाही. आयुष्यात किती वेळा पडलात याला किंमत नाही, तर किती वेळा पुन्हा स्वतःला उभं केलं, किती वेळा स्वतःला उभं केलं याला महत्त्व आहे, याला महत्त्व आहे. सुखदुःखाच्या वाटेवरील इतरांचे अनुभव ऐकत, सुखदुःखाच्या वाटेवरील दुसऱ्यांचे अनुभव ऐकत, अनुकरण करत आयुष्याला आकार देत जगायचं असतं. या प्रवासातील सर्व खाचखळगे, अडीअडचणीवर मात करत जगणं, त्यालाच आपण आयुष्य म्हणतो, त्यालाच आपण आयुष्य म्हणतो. कधी कधी आयुष्य जाणीव करून देतं, कधी कधी आयुष्य जाणीव करून देतं की तुटणं म्हणजे संपणं नसतं हो. तुटणं म्हणजे संपणं नसतं, तर ती सुरुवात असते नव्याची. आयुष्यात कधी खिसा रिकामा असतो, आयुष्यात कधी खिसा रिकामा असतो, कधी पोट रिकामा असतं, पण तरीही रिकामा खिसा शिकवतो, रिकामा खिसा शिकवतो की आयुष्यात किंमत पैशाची नाही तर श्रमांची आहे. उपाशी पोट सांगतं की मेहनतीशिवाय समाधानाचा तुकडा सुद्धा मिळत नाही. यातूनच आपण शिकतो आणि पुढे जातो. मित्रांनो, या आयुष्याचं पण कसं आहे बघा, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही.
बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. अहंकार, मीपणा हे सारं सोडल्याशिवाय माणसं जवळ येत नाही. कठीण वेळ आल्याशिवाय, कठीण वेळ आल्याशिवाय माणुसकीचं महत्त्व कळत नाही हो. आणि यासाठी चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही, आयुष्य घडत नाही. खरं आहे की नाही? या सगळ्या गोष्टीतून माणूस झिजतो, या सगळ्या गोष्टीतून माणूस झिजतो, पण घडतो सुद्धा. तो स्वतःकडे बघायला शिकतो. माझं कोण आहे यापेक्षा मी कोणासाठी किती महत्त्वाचा आहे हे कळायला लागतं. पटतंय ना? आपल्या ओंजळीत पाणी धरावं ना, तसं आयुष्य असतं राव. हाताच्या ओंजळीत क्षणभरही पाणी टिकत नाही, ते थांबूनही ठेवता येत नाही. तसंच आयुष्य असतं, ते सुद्धा थांबून नाही हो ठेवतायत. आहे तसंच स्वीकारून पुढे जायचं असतं. यालाच आयुष्य म्हणतात, यालाच आयुष्य म्हणतात. मित्रांनो, आयुष्यात कष्ट, मेहनत सगळ्यांनाच घ्यावी लागते हो. पण मेहनत करताना, मेहनत करताना कपाळावर आलेला घाम टिपताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक चमकून उठत असतं. रस्त्यावर चढउतार, रस्त्यावर चढउतार आणि आयुष्यात तडजोडी नसतील ना, तर ते आयुष्य कसलं हो? तडजोड हाच खरा यशस्वी आयुष्याचा मंत्र आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय आहे, कोणाकडे काय नाही, त्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहणं हेच खरं मित्रांनो आयुष्य आहे, हेच खरं आयुष्य आहे. मित्रांनो, मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात कधीही स्वतःला इतरांपेक्षा कमी समजू नका. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला ना, कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला ना, तरी रात्रीच्या अंधारात त्याचं महत्त्व सूर्यप्रकाशा इतकंच असतं. गंमत पहा, गंमत पहा मित्रांनो, दगड पहिल्यांदाच मंदिरात गेला हो, दगड पहिल्यांदाच मंदिरात गेला आणि देव बनला हो. पण दुर्दैव पहा, दुर्दैव पहा, मनुष्य जीवनभर मंदिरात जातोय, पण देव तर सोडाच, देव तर सोडाच, चांगला माणूस सुद्धा नाही हो बनू शकला. स्वार्थ, कपट, दुतोंडी स्वभाव, अहंकार यात त्याचं आयुष्य पुरतं अडकलंय राव, पुरतं अडकलंय.
काळाचा महिमा अपरंपार आहे. काळाचा महिमा अपरंपार आहे. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटत जावा, झाकलेल्या मुठीतून वाळूचा एक एक कण निसटत जावा, तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय हो आपलं. पण आपण उगीचच भ्रमात आहोत की आपण वर्षा वर्षाने मोठे होत चाललोय. खरंय की नाही मित्रांनो? आयुष्यात दुःख कोणाला नाही हो? आयुष्यात दुःख कोणाला नाही? अहो, श्रीरामालाही राज्याभिषेक सोडून वनवास भोगावा लागला. वनवासातून सीतेला रावणाने पळून नेलं. श्रीरामाने सीतेला परत आणल्यानंतरही तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली. महाराणी असूनही श्रीरामपुत्र लव आणि कुश यांचा जन्म आश्रमात झाला आणि आश्रमातच त्यांचं बालपण गेलं. आठवतं ना रामायण? मग त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण लागून राहिलोय हो? आयुष्य जगताना एक लक्षात घ्या, आयुष्य जगताना एक लक्षात घ्या मित्रांनो, जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख दडलेलं असतं. फक्त धुकं निवळायची वाट पाहण्या इतका संयम असायला हवा, संयम असायला हवा. मित्रांनो, मित्रांनो, आयुष्यावर लिहिण्यासारखं खूप आहे. मित्रांनो, आयुष्यावर लिहिण्यासारखं खूप आहे, पण आता थांबतो. एकच सांगतो, एकच सांगतो, आयुष्यात फक्त देवावर मनापासून विश्वास, श्रद्धा आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला आयुष्यात कधीच एकटं पडू देणार नाही, कधीच एकटं पडू देणार नाही. पटतंय का? जय गजानन. धन्यवाद.